नमस्कार. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझे सर्व बांधव, मुख्याध्यापक संघटना या ठिकाणी माझा येऊन त्यांनी सन्मानपूर्वक असा सत्कार केला, सन्मान केला. मी मी सर्व या भावंडांचे मनापासून आभार व्यक्त करते. सदैव या माझ्या भावंडांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा माझ्या पाठीशी आशीर्वाद असावी तेवढी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी नामोल्लेख झालेला आहे. त्या अनुषंगाने आपणा सर्व बंधूंनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, त्यावर काय आपलं म्हणणं आहे?
जर जनतेच्या मनात असेल आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा असतील आणि पक्षाने जर आदेश दिला तर माझे बंधू आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब त्यांचा जो आदेश असेल तो मला शिरसावंद असेल.
धन्यवाद मॅडम.